पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दुसऱ्या फेरी अखेर भगीरथ भालके यांनी आघाडी घेतली असून समाधान आवताडे यांना 4272 तर काँग्रेसचे भगीरथ भालके यांना 6421 इतकी मतं मिळाली आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जी चौरंगी लढत होत होती त्यामध्ये भगीरथ भालके आणि समाधान आवताडे यांच्यामध्ये चुरस आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या फेरीमध्ये भालके आघाडीवर होते तर दुसऱ्या फेरीमध्ये आवताडे पुढे गेलेले पाहायला मिळाले होते. आता दुसऱ्या फेरी अखेर पुन्हा भगीरथ भालके यांनी आघाडी घेतल्याचं आपल्याला इथं चित्र दिसत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.